नमस्कार, बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मनसे संदर्भात. आगामी पालिका निवडणुकांसाठी मनसेमध्ये मोठे संघटनात्मक बदल करण्यात आलेत. मुंबईमध्ये मनसेचा एक शहराध्यक्ष आणि तीन शहर उपाध्यक्ष असणार आहेत. यामध्ये मुंबई अध्यक्षपदाची जबाबदारी संदीप देशपांडे यांच्यावर सोपवली आहे, तर अमित ठाकरेंवर शाखा अध्यक्षांची जबाबदारी असणार आहे. दुसरीकडे केंद्रीय समितीची जबाबदारी नितीन सरदेसाई यांच्याकडे आता सोपवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता बीएमसीसाठी मनसेची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे.
पूर्ण महाराष्ट्राला ही रचना लावण्यात येणार आहे. आत्ता पहिल्यांदा मुंबई आणि ठाणा केलंय, फक्त ठाणा म्हणजे पालघर पण नाही, तर त्याच्यामुळे ही आत्ता फक्त मुंबई आणि ठाण्याला केलेलं आहे आणि साधारणपणे एप्रिल मे मध्ये बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्राला ही रचना होईल.
तर मुंबई शहराध्यक्ष आता संदीप देशपांडे असतील. तीन शहर उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार, योगेश सावंत आणि कुणाल माईणकर यांची नियुक्ती. अमित ठाकरेंकडे शाखाध्यक्षाची जबाबदारी. नितीन सरदेसाईंच्या नेतृत्वात केंद्रीय समिती स्थापन. केंद्रीय निवड समितीची बाळा नांदगावकरांकडे जबाबदारी देण्यात आली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नारायण राणे यांनी केलेला दावा खोटा ठरवलाय. उद्धव ठाकरेंचं राणेंशी बोलणं झालेलं नाही, उलट नारायण राणेंच्या अटकेनंतर राणे कुटुंब आणि शहांनी फोन केल्याचा दावा राऊतांनी केलाय.
नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला.
आता राणे साहेब सांगतायत, आता त्यांचं काय बोलणं झालं हे मी सांगू शकत नाही, पण ते जेव्हा सांगतायत की बाबा मला फोन केलेला होता, मला तेव्हा सांगितलेलं होतं, त्या बाबतीमध्ये आता मी अधिक बोलणं योग्य नाही, पण राणे साहेब सांगतायत तर काही तथ्य असेल.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझं या विषयावरती माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली. असं काही घडल्याचं किंवा काय उद्धव ठाकरे साहेबांनी आता पूर्णपणे इन्कार केलेला आहे. मिलिंद नार्वेकर यांच्याशी माझं बोलणं झालं, ते म्हटले मी कधी कोणाला फोन लावून दिला नाही. नारायण राणे यांना जेव्हा अटक केली, त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं, त्यानंतर त्यांना जी अटक केली, तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना, जरा सांभाळून घ्या. केंद्रातून फोन आले, अमित शहांचा फोन आला होता उद्धव ठाकरे साहेबांना त्यासाठी, किंवा हमारे केंद्रीय मंत्री हे जरा संभाल के लेना.
सुशांत सिंह राजपूत हत्या प्रकरणावरून आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी प्रश्नांचा भडीमार केलाय. नारायण राणेंकडे जर पुरावे आहेत तर त्यांनी ते सादर का केले नाहीत? का भाजपाचं दबाव तंत्र आहे असा सवाल यावेळेस दमानिया यांनी उपस्थित केलाय. दमानिया यांनी यासंदर्भात ट्विट केलेलं आहे, ते आपण पाहूयात. तर पुरावे आहेत तर मग सादर का केले नाही? पाच वर्ष झाली या प्रकरणाला, केव्हा येणार त्यांची वेळ? का हे भाजपाचा दबाव तंत्र आहे असा प्रश्न यावेळेस अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. हे खरं असेल तर काल सीबीआयने क्लोजर रिपोर्ट कसा दिला, फाईल कसा केला, प्रत्येक गोष्टीचं राजकारण केलं जात आहे अशी खंतही यावेळेस त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आता देशातली मोठी बातमी आपण पाहूया. दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घरात चार ते पाच पोती भरून जळालेल्या नोटा आढळल्या आहेत. सुप्रीम कोर्टानं नोटांचा व्हिडिओ जारी केला असून यशवंत वर्मा यांच्या घराला आग लागली होती आणि या आगीत त्यांच्या घरात जळालेल्या नोटा सापडल्याची चर्चा होती. मात्र अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी नोटा सापडल्या नसल्याचा खुलासा केला. मात्र आता सुप्रीम कोर्टानेच आपल्या वेबसाईटवर नोटांचा हा व्हिडिओ जारी केलाय. दरम्यान आता यशवंत वर्मा यांची अलाहाबाद कोर्टामध्ये बदली करण्यात आली असून या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली आहे.
ये भी लिया बेटा.
न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घराला काही दिवसांपूर्वी आग लागली होती. अग्निशामक दल त्यांच्या घरामधली आग विझवायला पोहोचला तेव्हा या आगीमध्ये जवळपास चार ते पाच पोती जळालेल्या नोटा सापडल्या. तर न्यायाधीश वर्मांच्या निवासस्थानी जळालेल्या नोटा सापडल्या होत्या. दिल्ली हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांकडून चौकशी होणार आहे. न्यायाधीश वर्मांचं गेल्या सहा महिन्यांचं कॉल रेकॉर्डही चौकशी अंतर्गत तपासण्यात येईल. यानंतर महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आरक्षणासाठी मुंबईला जाण्याचा निर्णय अचानक घेणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक गावामध्ये मराठा सेवकाची नियुक्ती करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. धाराशिवला तेरा प्रकारच्या गुन्ह्यातील एकशे सत्तर मराठा आंदोलकांचे गुन्हे निकाली निघालेत. यावेळेस मराठा आंदोलनाच्या वेळी बेकायदेशीर जमाव जमवणे, शासकीय कामात अडथळा आणणे, प्राण्यांचा अमानुष छळ करणे, टायर जाळणे, रास्ता रोको करणे या प्रकारचे गुन्हे मागे घेण्यात आलेत.
कडक उन्हामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठा झपाट्यानं आटतोय. त्यामुळे आता भातसा आणि अप्पर वैतरणा धरणातील राखीव पाणीसाठा घेण्याची घेण्याची परवानगी मुंबई महापालिकेनं राज्य सरकारकडे मागितलेली आहे. तशा आशयाचं पत्र पालिका प्रशासनानं पाठवलेलं आहे. पुण्यातील वारजे इथं मुख्य जलवाहिनी फुटल्याने या जलवाहिनीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे फेज क्रमांक दोनची जलवाहिनी बंद ठेवण्यात येईल. यामुळे शहरातल्या अनेक ठिकाणी पाणीपुरवठा विस्कळीत होतोय अशी माहिती महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं दिलेली आहे. न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी आणखीन एकाला अटक करण्यात आली आहे. राजीव रंजन पांडेला झारखंडमधून पोलिसांनी अटक केलेली आहे. तर न्यू इंडिया बँक घोटाळा प्रकरणामध्ये आतापर्यंत आठ जणांना अटक झालेली आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरनं प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढतीये. फेब्रुवारीमध्ये या मार्गावरनं तब्बल दहा लाख प्रवास वाहनांनी प्रवास केला. यामधून सरकारला बहात्तर कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय. तर कुंभमेळ्याला गेलेल्या भाविकांनी समृद्धी महामार्गाचा वापर केल्यामुळे वाहनांच्या संख्येत वाढ झाली आहे. देवळाली भुसावळ आणि भुसावळ देवळाली ही मेमू गाडी आजपासून चार दिवस म्हणजेच तेवीस ते सव्वीस तारखेपर्यंत रेल्वेच्या कामानिमित्त बंद करण्यात आलेली आहे. ही गाडी रद्द झाल्याने लहान स्थानकांवरील प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहे. त्याचबरोबर नांदेडला जाण्यासाठी मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातून गाडी धावणार आहे. या रेल्वे गाडीच्या चोवीस अतिरिक्त फेऱ्या होतील. त्यामुळे मध्य रेल्वेने चालवलेल्या उन्हाळी विशेष गाड्यांची एकूण संख्या आता तीनशे छप्पन्न झाली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एकूण पाचशे सहासष्ट कोटी जमेचा आणि तब्बल सहाशे अठ्ठेचाळीस कोटी खर्चाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावेळेस एकूण ब्याऐंशी कोटी रुपयांची तूट दर्शवण्यात आली असून गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ती सतरा कोटींनी कमी झालेली आहे. प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट पोलिसांनी जप्त केलाय. कोरटकरच्या घरी तपासासाठी गेलेल्या कोल्हापूर पोलिसांनी त्याचा पासपोर्ट ताब्यात घेतला. त्यामुळे तो दुबईला पळून गेल्याची अफवा उडाल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान कोरटकरचा व्हायरल झालेला फोटो दोन हजार तेवीस मधील असल्याचं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलंय. दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घरात चार ते पाच पोती जळालेल्या नोटा आढळल्या. सुप्रीम कोर्टानं नोटांचा व्हिडिओ जारी केला. यशवंत वर्मांच्या घराला आग लागली होती आणि या आगीमध्ये त्यांच्या घरात जळालेल्या नोटा सापडल्या होत्या. I P L दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स ऑफ बंगळुरू यांच्यामध्ये पहिला सामना खेळला गेला. या सामन्यापूर्वी ईडन गार्डन्सवर ओपनिंग सेरेमनी झाला. या कार्यक्रमात शाहरुख खानसोबत विराट कोहली पठाण गाण्यावर थिरकताना दिसला.
मुंबईतील आदिवासी समाजाचं सर्वेक्षण होणार आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या संदर्भात आदेश दिलेत. पंधरा एप्रिलपासून सर्वेक्षणाला सुरुवात होईल. यामध्ये मुंबई उपनगरातील दोनशे बावीस आदिवासी पाड्यांमध्ये सर्वेक्षण होणार आहे. तुळजाभवानी मंदिराच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये उच्चाधिकार समितीची मान्यता मिळालेली आहे. अंतिम मान्यतेसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीकडे प्रस्ताव देण्यात आलाय. तुळजाभवानी मंदिर संस्थानाचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. कोलकाताच्या अनेकलमध्ये देवीच्या यात्रेदरम्यान शंभर फूट उंचीचा रथ कोसळला. यामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. रथ कोसळताना कॅमेऱ्यात कैद झालाय. नवी मुंबईमध्ये शरद पवार गटाच्या महिला सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गौतमी पाटीलने हजेरी लावली. विशेष बाब म्हणजे गौतमी पाटील यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड यांची पत्नी ऋता आव्हाड यांनी देखील ठेका धरला. आणि आता कोकण रेल्वे संदर्भातली महत्त्वाची बातमी. कोकण रेल्वे सलग दुसऱ्या दिवशी विस्कळीत असल्याचं दिसतंय. कोकण रेल्वेवरील गाड्या चार ते पाच तास उशिरानं सुरू आहेत. यामध्ये Konkan Kanya, Tutari express, Vande Bharat express, Tejas express उशिरानं धावत आहेत, तर रत्नागिरी दिवा गाडी एक तास उशिरानं सुरू आहे. काल राजापूर जवळच्या आडवली इथं ओव्हरहेड वायर तुटल्यानं कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे होळीसाठी कोकणात गेलेल्यांचे हाल होत असल्याचं चित्र बघायला मिळतंय. इतिहासाच्या अनेक घटनांची साक्षीदार साताऱ्यातील महाराणी ताराराणींच्या समाधीची दुरवस्था झालेली आहे. याबाबत कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना त्यांनी या संदर्भात पत्र लिहिलेलं आहे. याविषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी, पाहूयात.
आत्ता मी उभे आहे उभा आहे हा सातारा जिल्ह्यातील संगम माहुली हा परिसर आहे. एकूणच या परिसरामध्ये सातारा जिल्ह्यातील नव्हे तर राजघराण्यातील एकूण सात ते आठ लोकांच्या समाधी आहेत, परंतु यामध्ये केवळ थोरले शाहू महाराजांची समाधीचा जीर्णोद्धार झालेला आहे, त्या समाधीकडे लक्ष दिलं गेलेलं आहे. परंतु याच परिसरात असणाऱ्या महाराणी ताराराणींच्या समाधीच्या बाबतीत शासनाकडूनच एकूण दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळतंय. संभाजीराजे छत्रपती यांनी आता मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आणि या पत्रात त्यांनी उल्लेख केलेला आहे या समाधीचा की अजूनपर्यंत या समाधीच्या बाबतीत तुम्ही कोणताही निर्णय घेतला नसल्याचं बोललं गेलेलं आहे. त्याबद्दल नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. तसंच या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार व्हावा त्याच्यासाठी इतिहासकारांची एक समिती गठीत करण्यात यावी आणि त्या समितीच्या माध्यमातून या परिसराचा योग्य तो जीर्णोद्धार व्हावा अशा प्रकारची मागणी कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली आहे. Omkar Kadam, Saam T V news, Mahuli, Satara.
दरम्यान यानंतर तरी सरकार या समितीकडे लक्ष देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतर सर्व महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. मंत्री छगन भुजबळांनी मराठा आंदोलक जरांगे पाटलांवर जोरदार हल्लाबोल केला. विधानसभा निवडणुकीला मला पाडण्यासाठी जालन्यातले सद्गृहस्थ येवल्यात येऊन बसले होते, मात्र जनतेनं मलाच निवडून दिलं असं भुजबळ म्हणाले. तर मंत्रिमंडळामध्ये जाण्यासाठी मेळावा घेत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. लालकृष्ण अडवाणी यांची अवस्था शहाजहानसारखी झालेली आहे. लालकृष्ण अडवाणींची अवस्था अशी झाली असून हिंदुत्वाच्या शिल्पकाराला भाजपाने नजरकैदेत ठेवलंय असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. तैमूर नावावरनं खासदार संजय राऊतांनी मोदींना टोला लगावला. तैमूर हिंदूंची तैमूरने हिंदूंची हत्या केली आणि पंतप्रधान मोदींना तैमूरचं कौतुक वाटतं असा घणाघात यावेळेस राऊतांनी केलाय. राज्यातील जनता ही जातीयवादी नाही, राजकीय पुढारी जातीयवादी आहेत असं परखड मत नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. याच विधानावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आणि भाजपावरच जातीयवादाचा आरोप केलाय. कुणी कितीही काळ्या बाहुल्या बांधा, माझ्या पाठीशी देवाभाऊ आहे, माझं कुणीही काहीही वाकडं करू शकत नाही, त्यामुळे माझ्या नादाला कुणी लागायचं नाही असा इशारा जयकुमार गोरे यांनी दिलाय. सोलापूरच्या एका कार्यक्रमात मंत्री जयकुमार गोरे यांची तुफान टोलेबाजी बघायला मिळाली. राज्यातील तापमानामध्ये अंशतः घट झालेली आहे. बहुतांश जिल्ह्यातील पारा चाळीस अंशांच्या खाली गेलाय. विदर्भातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे, तर उष्माची उष्माघाताची लाट काहीशी ओसरलेली असून बीड, परभणी, सांगली, सातारा, नाशिकमध्ये सुद्धा तापमानाची घसरण झाली आहे. पुण्यामध्ये रविवारी छत्तीस डिग्री सेंटीग्रेड तापमानाची नोंद झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये उन्हाचा कहर वाढतोय, परिणामी माठाच्या मागणीतही वाढ झालेली आहे. बाजारपेठेत माठ खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होते. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा विक्रीमध्ये तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली. माठाचे वेगवेगळे प्रकारही बाजारात उपलब्ध आहेत. पुणे पालिकेचा समाविष्ट झालेल्या बत्तीस गावांचा कर, पाणी यासह अन्य विषयांवर मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री उदय सामंतांनी अधिवेशनात दिली. बत्तीस गावांमधून कोट्यवधींचा कर महापालिकेला मिळतोय. वाशिमच्या रिसोड लोणार मार्गावर लोणी गावाजवळ चारचाकीने ट्रॅव्हलर्सला धडक दिल्याने अपघात झालेला आहे. हा अपघात एका वळणावर झाला. या अपघातामध्ये चारचाकीमधील दोघे जण गंभीर जखमी झालेत, तर जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कराड शहरातील भेदा चौकामध्ये ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रक हॉस्पिटलमध्ये घुसला. ट्रकने भेदा हॉस्पिटलचे लोखंडी गेट तोडलं. पार्किंगला असलेल्या दोन दुचाकींचं नुकसान झालं. अपघातानंतर ट्रक चालक फरार झालाय.
लांजातील बेनी येथील गवताच्या वरंडीला भीषण आग लागली. साठवून करून ठेवलेल्या गुरांच्या चाऱ्यालाही भीषण आग लागली असून लांजा नगरपंचायतीकडे अग्निशामक बंब नाहीये, त्यामुळे भीषण आगीवर नियंत्रण मिळवणं अशक्य होतं. हिंगोली जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस तासात खुनाच्या दोन घटना घडलेल्या आहेत. एकीकडे अठरा वर्षीय मुलाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली, तर दुसरीकडे ज्येष्ठ नागरिकाचा धारदार शस्त्राने अज्ञात व्यक्तीने खून केलाय. पोलीस रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी पाहणी करत होते. इंस्टाग्रामवर औरंगजेबाचं स्टेटस ठेवणं एका तेवीस वर्षीय तरुणाला चांगलंच महागात पडलंय. नागपूर ग्रामीण पोलिसांनी या तरुणावर गुन्हा दाखल करत त्याचा मोबाईल जप्त केलाय. पुणे नगर रोडवरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी शिक्रापूर पोलिसांनी शक्कल लढवली आहे. महामार्गावर वाहतुकीच्या सूचना देण्यासाठी भोंग्याचा वापर केला जातोय आणि या उपक्रमाचं नागरिकांसह प्रवाशांनीही कौतुक केलंय. शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक इथं आई आणि सावत्र मुलामध्ये जमिनीचा वाद होता आणि या वादामुळे आईने मुलाविरुद्ध शेतात चक्क महिला बाउन्सर उतरल्याचा प्रकार पाहायला मिळाला. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यामध्ये दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असून आठ जणांना पोलिसांनी अटकही केलेली आहे. लातूरच्या निलंगामध्ये कुंटणखाण्यावर पोलिसांनी छापा टाकला. यावेळेस तीन महिलांसह एकाला ताब्यात घेण्यात आलेले. शहरातील काही भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून अवैधरित्या वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे ही कारवाई करण्यात आली.
तिकडे इकडले ह्या रूममध्ये बसा.
मावळच्या श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक पाच एप्रिलला होणार आहे. यामध्ये एकवीस जागांसाठी तब्बल एकशे पंच्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. त्यामध्ये संचालक बदलाचे संकेतही देण्यात आले आणि बिनविरोध निवडणुकीवर सहमती झालेली आहे. आता पाहूयात एक व्हायरल सत्य रिपोर्ट. सरळा जसा रंग बदलतो हे तुम्हाला माहिती आहे, मात्र आता मुलाच्या डोळ्याचेही रंग बदलतायत. मुलांच्या डोळ्यांचे रंग नक्की का बदलतायत याची आम्ही पडताळणी केली आणि यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूयात.
वैसी आंखें इनकी हो जाती हैं।
मुलाच्या डोळ्याचे बदलतात रंग. कपड्याप्रमाणे डोळ्यांचा रंग का बदलतोय?
व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? जसा कपड्यांचा रंग तसाच या मुलाच्या डोळ्यांचा रंग. कपड्यांप्रमाणे डोळ्यांचा रंग बदलतोय की मुलाला लेन्स लावण्यात आलेत अशी चर्चा सध्या सोशल मीडियात रंगू लागली आहे.
की हो जाती हैं.
तुम्हालाही विश्वास बसत नाही ना? सध्या या मुलाला पाहण्यासाठी गर्दी होतीये. सगळेच जण या मुलाचे डोळे पाहण्यासाठी जमा होत आहेत. डोळ्यांचे रंग कसे काय बदलतात याचा अनेकांना आश्चर्य वाटू लागलंय. या मुलाचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून कपड्यांप्रमाणे याच्या डोळ्यांचे रंग बदलतायत. हे असं खरंच होऊ शकतं का? हा मुलगा आहे तरी कुठला? याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी हा मुलगा उत्तर प्रदेशातल्या बुलंदशहर जिल्ह्यातला असल्याचं समोर आलं. अर्श असं या मुलाचं नाव असून तो दीड वर्षांचा आहे. कपड्यांप्रमाणे त्याच्या डोळ्यांचे रंग बदलत असल्यानं अर्श सोशल मीडिया स्टार बनलाय. मात्र त्याच्या डोळ्यांचे रंग बदलण्यामागचं कारण काय याची माहिती आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतली.
जेव्हा लहानपण असतं अशा वेळेस त्यांचा मागचा पिगमेंट ही पूर्ण पक्व झालेला नसतो आणि पुढचा पिगमेंट जो आहे तिथं पिगमेंट नसतो, त्यामुळे तो भाग आहे तो पारदर्शक असतो आणि म्हणून जो कपडा ते घालतील तर ते कपडा घातल्यानंतर त्याचं जे रिफ्लेक्शन आहे हे रिफ्लेक्शन आयरिस, त्या एरियाचं नाव आहे आयरिस, त्याच्यावर जातं आणि त्या आयरिसला गेल्यानंतर तिथं त्याच्यामध्ये एक पिगमेंट असतो, त्या पिगमेंटशी रिॲक्ट होऊन त्याचं रिफ्लेक्शन बाहेर होतं, म्हणजे त्याच रंगाचं रिफ्लेक्शन बाहेर होतं.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. काही लहान मुलांच्या डोळ्यांचे रंग बदलतात. लहान असताना त्यांचं पिगमेंट पूर्ण झालेलं नसतं. मूळ रंग बदलत नाही, ब्लू रंग जास्त दिसतो. या बाळाचा डोळ्याचा नंबर मायनस असू शकतो. रंग बदलल्यानं मुलाच्या डोळ्यांना त्रास होऊ शकतो. हा दैवी चमत्कार नाही. मेडिकल कारणामुळं या मुलाच्या डोळ्यांचे रंग बदलत असल्याचं आमच्या पडताळणीत समोर आलंय. त्यामुळे लहान मुलांच्या डोळ्याचा रंग कपड्यांप्रमाणे बदलत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. Bureau report, Saam T V.